प्रथम जे PMPL कर्मचारी ज्यांचे 240 दिवस भरले होते, म्हणून अनेक दिवस आमचे कर्मचारी PMPLचे सर्व बांधव त्यांच्या माध्यमामध्ये एक तळमळ होती, एक भावना होती की आम्ही ज्या PMPLमध्ये काम करतो आहे त्या PMPLमध्ये आम्ही कायमस्वरूपी त्या ठिकाणी झालं पाहिजे. म्हणून त्यांचा जो लढा होता तो लढा गेल्या 2 दिवसापूर्वी त्या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांना PMPLमध्ये कायमस्वरूपी केलं. त्यामुळे आज त्यांच्या शुभ हस्ते प्रभू श्रीरामाची या ठिकाणी आरती झाली. त्यांच्या परिवाराला, त्यांच्या कुटुंबाला, त्यांना सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. बाकी जे लोक अजून परमनंट नाही त्यांचे बी काही लोकांचे फोन येतात, त्यांना बी लवकरात लवकर या ठिकाणी कायमस्वरूपी कसं करता येईल यासाठी प्रयत्न करेल. मी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असेल, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा साहेब असतील आणि महायुतीचे सर्व वरिष्ठ नेत्यांचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो. लवकरात लवकर आमच्या PMPL कर्मचाऱ्यांसाठी कायमचं हक्काचं घर कसं मिळेल यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार आहे आणि सर्व कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा.
PMPL कर्मचारी हे सगळे प्रतिनिधी आहेत. हे टोटल 1681 प्रतिनिधी लोकांचे प्रतिनिधित्व करणारे लोक आहेत. जेव्हा आम्ही अजून तारीख ठरवली नाही, 1681 जण आम्ही एक ठिकाणी जमून आम्ही भव्य सत्कार असा भूतो न भविष्य असा सत्कार आम्ही नानांचा घेणार आहे. नानांनी आमच्यासाठी इतकं काय केलं आहे, जीवनाची म्हणजे रोजीरोटी जी आहे ती नानांनी आमचे पूर्ण केलेली आहे. आम्ही 3.5 वर्षापासून झगडत होतो. 3.5 वर्ष मंत्रालयापासून तर आमदार, खासदार, नगरसेवक एक माणूस सोडला नाही पुण्यातला. तुम्हाला सांगतो, मनसे, आप हे सगळे लोक आम्ही त्यांच्या पाय झिजून झिजून गेलो, आम्हाला एक माणूस मिळाला नाही. शेवटी रिक्स घेणार कोण आणि इतका वेळ देणार कोण, यासाठी आम्हाला कोणतरी एक माणूस पाहिजे होता की जेणेकरून आमचे सेवक कायम होतील. त्यासाठी आम्ही शोधून शोधून आम्हाला 3.5 वर्षानंतर नाना भेटले. नानाला आम्ही जेव्हा आमचं घराणं मांडलं, नाना म्हणले काही प्रॉब्लेम नाही, मी तुम्हाला ग्वाही देतो की तुम्हाला वर्षभराच्या आत मी कसं बी होईना कायम करून देतो. नानांनी आमच्यासाठी पहिलं आंदोलन जे केलं PMPLच्या दालनात बसून, PMPLच्या गेटवर बसून, दुसरं आंदोलन जे केलं त्यानंतर ती 2 महिन्यांनी CMD साहेबाच्या दालनात बसून, आणि तिसरं आंदोलन जे केलं जे आगार पूर्ण बंद केले नानांनी आमच्यासाठी. म्हणजे आम्ही आगार म्हणजे नानांचे आम्ही इतके उपकार विसरू शकत नाही. नानांनी जवळपास आमच्यासाठी निस्वार्थपणे खर्च केलेला आहे, जो आम्ही स्वतःसुद्धा करू शकत नाही इतका खर्च नानांनी आमच्यासाठी केलेला आहे. त्यामुळं नानांचे आम्ही सगळेजण ऋणी, जीवनभर ऋणी राहू.
सुंदर सिंदुराचे, कंठी झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रवणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित गौरी कुंडा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रवणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपावे सजना, संकल्पी पावावे निर्वावे लक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रवणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. उत्कट भिंतीला सेतू बांधोनी, विघ्न देह लंका उन्मत्त काम क्रोधादी राक्षस मर्दोनी, देह भाव रावण लुटोनी. जय देव जय देव निजबोध रामा हो आत्माये रामा. प्रेमाची आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय. प्रथम सिद्धा सिद्धे हनुमंत देवा, लंका दहन करुणी अयोध्या गेला. मरला जम्बू भूमीचा केला, आनंदाची गुंडी देऊ. निर्भय शक्ती चढविली सीता, नंदी निघाले अयोध्या रघुनाथा. आनंदे सांडे वैराग्य भरता, आरती घेऊन आली कौशल्या माता. जय देव जय देव निजबोध रामा हो आत्माई रामा. प्रेमाची आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय. हनुमत ध्वनी गर्जती अपार, 18 पत्नी वानर करती धुपकार. अयोध्येसी आले दशरथ कुमार, नगरी होत आहे आनंद थोर. जय देव जय देव निजबोध रामा हो आत्माई रामा. प्रेमाची आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय. सहसिंहासनी राजा रघुवीर, स्वयं तया पूजा उच्चार. सहजाची अर्थी वाद्यांचा गजर, माधवदास स्वामी आठवाना विसर. जय देव जय देव निजबोध रामा हो आत्माई रामा. प्रेमाची आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय. सत्रावे उद्धार वदनी कलिभव सिंधू जगनी कराळे ब्रह्मांड घातले त्रिभुवनी सुरवर निशाचर झाल्याच्या पुरणी. जय देव जय देव जय हनुमंता हो स्वामी हनुमंता, तुमचे ने प्रसाद मोहे प्रसंता. जय देव जय. घुमघुमले पाताळ उठला परिशब्द, धरधरला धरणी धर माझे खेद, कळाळले ब्रह्मांड उठला वच्छेद, रामे रामदासा शक्तीचा सूर. जय देव जय देव जय हनुमंता हो स्वामी हनुमंता, तुमचे ने प्रसाद मुहे प्रसंता. जय देव जय. त्रैगुणी आत्मक त्रैमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नीती नीती शब्द नये अनुमाना, अखंड समाधी ध्यानस्थ ठेवा. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय. सभ्याभ्य अभ्यंतरी तू एक दत्त, आभाग्याची कैसी मत हे मात, पराही तरतरी तुझ कैसा हेत, जन्म मरणाचा हा पुरलासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय. दत्त येऊनिया उभा ठाकला, सर्वांगे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा हा पैरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हार परे मन झाले उन्मळ, मीतूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय. घाली लुटांगण बंधी चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाहन मने नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
ओम यज्ञेन यज्ञमयं तदेवास्थानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमानसतयन्ति यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसयस्साहिने नमो वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो धातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं प्राणवेष्टं महाराज्य महाधिपत्य समन्तपर्यन्ताय ईशा सार्वभौमः सार्वान्धाता पृथिवी समुद्रपर्यन्ताय एकरान्ति ततः श्लोको भीतो मरुतप्रविष्टानो वसनगृहे आविश्वतस्य कामप्रिये विश्वे देवा सभासदिति. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. इति श्री प्रभु रामचंद्र देवता समवेत अत्रिपुत्रादिमुनि अनुसूया सुतादिमुनि तन्नो श्री गुरुदत्त प्रचोदयात्. बजरंग देवता मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. प्रभु रामचंद्र भगवान की जय.
जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.
म्हणजे या जन्मात सुद्धा तुमचं ऋण आम्ही फेडू नाही शकत. सात जन्म घ्यावे लागतील आम्हाला.
1681 कर्मचाऱ्यांच्या कायमस्वरूपी नोकरीचा प्रश्न नानांच्या प्रयत्नाचा मार्गी लागला. त्यामुळं PMPML कर्मचाऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी आजची आरती या ठिकाणी झालेली आहे. तरी देखील त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आरती या ठिकाणी झालेली आहे. त्यांचा तरी नानांचा या ठिकाणी सन्मान या ठिकाणी करत आहे.
आणि ज्यांनी सुरुवात केली कायम करण्याच्या त्या ओघाला, तो ओघ 1681 वर आणून थांबवला आणि 1681 सेवक या ठिकाणी कायम झालेले आहे. प्रमोदनाना भानगिरे यांनी काय संघर्ष केला आम्ही जवळून पाहिलेला आहे. वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी स्वतःच राजकीय काम, स्वतःच्या मतदारसंघातलं, स्वतःच्या वार्डातलं काम साईडला सारून 15 आगारा.
PMPML महानगर पालिकेच्या हद्दीत असणाऱ्या सर्व डेपोच्या कामगारांसाठी ते संध्याकाळी रात्री 2 वाजता रात्री अपरात्री वेळोवेळी कामगारांसाठी धावले. त्यांच्या कामगारांना अनेक मानसिक बर्डन होते. नानांच्या सहवासात असणाऱ्या सर्व लोकांना मानसिक त्रास झाला, पण नानांनी शब्द दिला, माझ्या सहवासात असणाऱ्या कुठल्याही कर्मचाऱ्याला त्रास झाला तो पण नाना भानगेला त्रास असेल. या शब्दामध्ये नानांनी सर्वांना आधार दिला. आदरणीय नानांचे आभार मानण्यासाठी तुळक लोक दिसत असेल तर हा 1681 कामगार म्हणजे नानांनी जवळजवळ 10,000 कामगारांना न्याय दिलेला आहे. 1681 कामगार आज परमनंट झाला असेल, त्यांना नानांच्या वतीने शुभेच्छा असतील, शुभेच्छा दिलेल्या आहेत. प्रत्येक घरामध्ये दिवाळी साजरी नानामुळे झालेली आहे. प्रत्येक घरामध्ये नानामुळे नितांत आनंद व्यक्त केला, प्रेम आणि प्रत्येक आनंदाचा पारावार उरला नाही. ऑर्डर ज्या दिवशी झाली त्या दिवशी आदरणीय नानांच्या कॉन्टॅक्टमध्ये मी होतो. नानांनी त्या दिवशी काय सूत्र फिरवलं, केवळ मला आणि नानांच्या सर्व विश्वासाने पांढरे मारणे जे नरेंद्र आवारे, संकेत गड असतील, त्यांचे सगळे टीम असेल, सगळ्यांना खऱ्या अर्थाने माहिती होतं काय सूत्र फिरवले. आदरणीय नाना, तुम्ही जे केलात ना भूत न भविष्य आहे. त्या ठिकाणी जे कामगार राहिलेले आहेत त्यांनी सुद्धा लढा चालू राहील. जे 240 दिवस जे उर्वरित लोकांना राहिलेले आहेत ते लोक सुद्धा या एंडिंग पर्यंत कायम होतील असं नानांच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देतो. जे परमनंट झाले त्यांना शिवसेना स्टाईलने माननीय एकनाथभाई महाराष्ट्राचे मुख्यमंत्री भरतजी गोगावले असतील, सर्वांच्या वतीने या ठिकाणी जे कामगार परमनंट झाले त्याबद्दल नाना तुमच्या आम्ही सदस्य आभार आहात. इथून पुढे कुठलीही तुम्हाला मदत लागू द्या, कुठलीही आम्हाला काही वाटा उचलायची वेळ येऊ द्या, आम्ही तुमच्यासाठी हडपसर विधानसभा मतदारसंघात ठाम मानून राहणार. या मतदारसंघातला फिक्स आमदार प्रमोद नाना भानगिरे तुमच्यासाठी
आमदार साहेबांचं, एकच वाद, प्रमोद, एकच वाद, एकच वाद.
फक्त एवढंच
अरे कोण आला रे, कोण आला?
ना, महायुतीचा
आला रे, कोण आला? नानासाहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नानासाहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महायुतीचा महाआमदार, सर्व मतदारसंघातून लीड असलेला माननीय आमदार प्रमोद नाना भानगिरे. खूप खूप शुभेच्छा नाना, सत्यश आभार आहे.
यानंतर नानांना विनंती करतो, सायकल मॅडम या ठिकाणी.
पावती खरोखरच तुम्ही इतिहास घडवलाय. आज जे आमच्या PMPLच्या.
जय श्रीराम. आज प्रभू श्रीरामांनी आपल्या सर्व PMPL मधल्या सर्व कर्मचाऱ्यांचं जे म्हणणं ऐकलं आणि 1681 कामगारांना जे आज कायमस्वरूपी केलं, त्या प्रभू श्रीरामाची आरती आज सर्व आमचे PMPLचे सर्व कर्मचारी बांधवांच्या हस्ते या ठिकाणी पार पाडली. मी सर्वांना 1681 जे कामगार असतील त्याच्या सर्व परिवारांना मनापासून खूप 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 शुभेच्छा देतो. त्याचबरोबर गेले 2 वर्ष सातत्याने PMPL कर्मचाऱ्यांमध्ये जी भावना होती, खऱ्या अर्थामध्ये त्यांच्यामध्ये जी तळमळ होती, धडपड होती, ती गेले 2 वर्ष सातत्याने मी असेल, माझ्याबरोबरचे आमचे सर्व PMPLचे सर्व कर्मचारी असतील, सातत्याने पाठपुरावा करत होती की पहिल्यांदा आम्हाला सर्वांना जे आमचे सर्व PMPLचे कर्मचारी आहेत त्यांना सातवं वेतन हे लागू झालं पाहिजे, यासाठीची जी तळमळ होती. आणि बरोबर महायुतीचं सरकार आलं आणि सरकार आल्यानंतर पहिल्यांदा महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे ज्यावेळेस फुटबॉल ग्राउंडचं लोकार्पण सोहळा होता त्यावेळेस आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी जी भावना व्यक्त केली की आम्हाला सर्वांना सातवं वेतन या ठिकाणी लागू झालं पाहिजे. त्यासाठी जो लढा आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी गेल्या अनेक वर्षापासून केला होता आणि त्यावेळेस शब्द दिला होता की आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी सातवं वेतन या ठिकाणी चालू होईल. आणि थोड्याच दिवसामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवार साहेब असतील, यांच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर त्यावेळेचे तत्कालीन पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील असतील, यांच्या माध्यमातून सर्वांना त्या ठिकाणी सातवं वेतन या ठिकाणी आयोग चालू झाला आणि त्याचा फरक सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी मिळाला. आणि त्याचबरोबर अजून आमच्या PMPLच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या होत्या की जे अनेक वर्षापासून PMPL कर्मचारी त्या PMPL मध्ये काम करतात त्यांचे 240हून अधिक दिवस या ठिकाणी भरलेले आहेत, ते सर्व कर्मचारी या ठिकाणी परमनंट झाले पाहिजे आणि आमची रोजीरोटी या ठिकाणी कायमस्वरूपी झाले पाहिजे. म्हणून आम्ही अनेक वेळा PMPL कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सर्वांनी एकत्र येऊन, सगळे युनियन एकत्र येऊन या ठिकाणी आंदोलन केले. त्याचबरोबर आम्ही PMPLच्या स्वारगेटच्या ज्या कोलते साहेब त्यांच्या दालनामध्ये जाऊन बसून त्यांनाही विविध मागण्या आम्ही या ठिकाणी मागण्या केल्या होत्या की आमचे सर्व कर्मचारी आहेत जे अहोरात्र या पुणेकरांसाठी सेवा देतात, रात्र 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 असून ते गाड्या चालून आपल्या अनेक दुखणं अंगावर घेऊन ते कर्मचारी आमच्या या पुणेकरांसाठी काम करतात, त्या सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी कायम केलं पाहिजे. पण आमची अशी मागणी अनेक पूर्ण महिने आम्ही या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून मागणी करत होतो आणि शेवटची मागणी प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या ज्या तळमळ होते, तुमचं जे काम होतं, तुमच्या मनामध्ये जे धडपड होती, ते सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी 240 दिवस भरत त्या सर्व कर्मचाऱ्याला 8 दिवसापूर्वी 1 तारखेनंतर सर्व कर्मचारी या ठिकाणी कायम केले गेले. त्याबद्दल मी या पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार असतील, आमचे सर्व महायुतीचे सर्व पक्षांचे सर्व वरिष्ठ नेत्यांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. खऱ्या अर्थानं आमच्या सर्व PMPLच्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी कायम केलं. त्याचबरोबर अजून लोकांच्या उर्वरित लोकांचे अनेक फोन आणि अनेक व्हॉट्सअपला त्यांचे मेसेज येतात की आमचं बी कायमस्वरूपी झालं पाहिजे. त्यांच्याही जे काही मागण्या आहे त्याही आपण लवकरात लवकर या ठिकाणी मागण्या येणाऱ्या काळामध्ये तेही कर्मचारी या ठिकाणी कायमस्वरूपी होतील. त्याचबरोबर आमच्या सर्व PMPL कर्मचाऱ्यांसाठी जे हक्काचं कायमचं घर या ठिकाणी आपला मिळाव्यासाठी आपण जी जागा आपण PMPLची जी 4 एकर आपण मला वाटते शेवलवाडीची जागा मागितली आहे, त्यासाठी सुद्धा हा नाना भानगीरे तुमच्यासाठी प्रयत्न करेल. आणि आपल्या PMPLच्या सर्व कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा या महायुतीचं सरकार आल्यानंतर महायुतीचं सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असेल, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आपल्या PMPLच्या कर्मचाऱ्यांना हक्काचं घर कसं मिळेल यासाठी प्रयत्न करेन आणि सर्वांना आयोगाचा हप्ता त्या ठिकाणी लवकरात लवकर मिळेल यासाठी मी प्रयत्न करेन. आपलं जे प्रेम, आपला जो आशीर्वाद कायमस्वरूपी तुम्ही जे मला दिला, भविष्यामध्ये हा नाना भानगीरे, आमची सर्व टीम, आमचे सर्व PMPLचे कर्मचारी बांधव तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील अशी ग्वाही आज या प्रभू श्रीरामाच्या चरणी नतमस्तक होऊन मी तुम्हाला सर्वांना देतो. पुन्हा एकदा सर्व कर्मचाऱ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की. नाना भानगिरे तुम आगे बढ़ो. देखील या ठिकाणी लढणार आहेत, तरी आपण सर्व PMPL कर्मचारी नानांच्या पाठीमागं असंच उभा असावं ही आपल्याला विनंती आहे.
माने.